दीदीचा आहे.
हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे ताईंना खूप खूप मनापासून स्वागत आहे. व्हिडिओ आहे तीन दिवसाचे हे. तर मंगळवार, बुधवार आणि गुरुवार असे थोडं थोडं मी शूट केलं होतं. एवढं काय मला व्हिडिओ काढायला ताईंना जमलं नाही, तरी पण मी व्हिडिओ आपला बनवायचा असतो किंवा अपलोड करायचा असतो रोज, त्याच्यामुळं थोडं का होईना मी शूट केलेलं आहे. ते बघू शकता, हे मंगळवारचं आहे. तर मंगळवारचं मी मिक्स उसळची भाजी, चपाती, भात आणि कालवण केलं होतं. तर हे बघू शकता, दीदीला खायची होती साखरेची चपाती. तर मग पीठ थोडं जास्तच मळलं होतं. तीन दोन मोठ्या आणि एक लहान अशी साखरेची चपाती केली होती आणि मस्त अशी साखरेची चपाती झाली होती. साखरेच्या चपातीला ना तूप लावलं ना, तूप लावून जेव्हा आपण बनवतो ना, तर खूप छान अशी भारी टेस्टी अशी साखरेची चपाती लागते. नक्की तुम्ही साखरेची चपाती करताना तर अशा प्रकारेच करा बघा. लाटून घ्या मोठी अशी आणि मग त्याच्यामध्ये एक साईडला साखर ठेवा आणि एक साईड फोल्ड करा आणि मग त्याच्या त्याच्या ज्या किनारी असतात ना त्या फोल्ड करून घ्या चांगल्यापणे, म्हणजे त्याचं तोंड बंद करायचं आणि मग मस्त अशी लाल रंगावरती खरपूस अशी भाजून घ्यायची साखरेची चपाती. खूप भारी आणि खूप टेस्टी लागते. नक्की माझ्या पद्धतीने करून बघा. तेल लावण्यापेक्षा तूप लावा आणि थोडीशी लाल भाजा. मस्त अशी साखरेची चपाती होती. आणि ते बघू शकताय, जर आपण गोल उंडा करतो आणि त्याच्यामध्ये साखर भरतो तर थोडं लाटायला पण त्रास होतो आणि साखर पण बाहेर निघते आणि तव्यात टाकल्यावरती साखर आहे ना तव्याला चिपकते जास्त करून, तर चपाती शेक शेक शेकते कमी, म्हणजे कच्चीच राहते आणि तव्याला साखर पूर्ण ना मेल्ट होते, त्याच्यामुळं ना तवा पण खराब होतो. ते बघू शकता, मी अशा प्रकारे साखरेची चपाती करते ना तर खूप छान असं तवाही खराब होत नाही. मस्त असं क्रिस्पी आणि छान छान असं लाल रंगावर तशी साखरेची चपाती भाजून घेते. मुलांना खूप आवडते आणि मलाही खूप आवडते. ते बघू शकता, एक छोटी केली आहे, तर बघ तुम्हाला छोटी पण दाखवते बघा. आतमध्ये बुंडा करून मी साखर भरून घेतली, तर लाटता वेळेस पण प्रॉब्लेम आणि सर्व तव्याला लागलं बघा आणि व्यवस्थित भाजली पण नाही. असं होतं. हे बुधवारचं रुटीन आहे. मंगळवारचं झालं आहे, बुधवारचं ताईनो रुटीन आहे. तर तोंडलीची भाजी केली होती, मस्त अशी तोंडली बघा कापून वगैरे घेतली आणि फ्राय केली तेलामध्ये. आज मिरची वगैरे काय नाही घातली, आज लाल तिखट मसाला घालून मस्त अशी तोंडलीची भाजी केली होती. आणि ह्याच्यामध्ये त्यांनी ना भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्या शेंगा शिजवल्या. मुलांना अशा आवडतात बघा, आर्यला अशा आवडतात. हळद मीठ घालून थोडंसं ना पहिले शिजवलं, दोन ते तीन शिट्ट्या दिल्या, पण थोडं मीठ कमी झालं. मग मी काय केलं, जाडं मीठ असतं ना ते घातलं थोडं आणि अजून एक शिट्टी दिली तर व्यवस्थित झालं. आणि हळद घातली होती थोडी, मस्त अशा पहिले शिजून घेतल्या. आणि हे बघू शकता, इथं भाजीला फोडणी करत आहे.
खूप छान अशी भाजी पण झाली होती. या पद्धतीने नक्की तुम्ही तोंडलीची भाजी करा. डायरेक्ट टाकण्यापरीत कापून मी थोडी फ्राय करून घेते तेलामध्ये, थोडी नाही म्हणजे कच्चापणा सगळा काढून घेते भाजीचा बघा. आणि मस्त अशी फ्राय केल्यावरती तेलामध्ये घातली भाजीला, फोडणी दिली, मीठ वगैरे घातलं, खूप छान अशी भाजी झाली होती. आणि हे बघू शकता लवकर होती माशी केल्यावरती, जास्त वेळ लागत नाही. वाफेवरती पाच ते सात मिनिटांमध्ये भाजी हो होऊन जाते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. ते बघू शकता मस्त अशी भाजीला कलर पण आला होता. कोणतेच मसाले वगैरे घालायची गरज नाही, आपल्या घरगुती मसाल्यामध्येच खूप छान अशी भाजी होती. तर चार ते पाच पाच ते सात मिनिटात भाजी झाली होती. मस्त अशी भाजी झाली होती. या शेंगा शिजून झाल्या होत्या बघा. आता मी पाणी काढून घेते. थोड्याशा पाण्यात ठेवल्या होत्या काढून, मग आता पाणी काढून घेते, नाही तर खारट होतात मग असं पाण्यात ठेवल्यावर खूप खारट होतात. तर हे पाणी काढून घेते. तर ताईंनो हे रुटीन आहे बघा. हे झालं बुधवारचं आणि आता मी तुम्हाला गुरुवारचं दाखवते. तर गुरुवारी मस्त अशी फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी केली होती, मुगाची डाळीचं वरण केलं होतं, भात, चपात्या आणि साधं सिंपल असा मेनू केला होता, बघू शकताय. तर मुगाची डाळ केलेली आहे, त्याच टोपात शिजून घेते आणि स्टीलच्या टोपात शिजवते आणि मग छोट्या टोपात फोडणी करून त्यात टाकते. आणि इथं मस्त असे फ्लावर वाटाणा बटाट्याची भाजी केली होती आणि बघू शकताय मस्त अशी भाजी पण झाली होती. खूप छान अशी टेस्टी भाजी झाली होती. मुलांना ही भाजी खूप आवडते. आणि बघ.